श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता 2023 हे वर्ष लवकरच संपणार आहे आणि 2024 या नवीन वर्षाला सुरुवात होईल आणि नवीन वर्षामध्ये पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आपण जरी मराठी महिन्याप्रमाणे पहिला सण हा गुढीपाडवा मानत असलो तरीसुद्धा आपण रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये इंग्रजी कॅलेंडरचा वापर करत असतो आणि याप्रमाणेच इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत आहे. ही मकर संक्रांत जी आहे तर ती जानेवारी महिन्यात येत असते. सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश हा या दिवशी होत असतो. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्येच सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश होत असतो. एका वर्षामध्ये 12 महिने असतात, त्याप्रमाणेच राशीचक्रातही 12 राशी असतात. परंतु मकर संक्रांतीपासून सूर्याच्या उत्तरायणाला सुरुवात होते आणि त्यामुळेच या दिवसाला विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. मकर संक्रांत ही खास मानली जाते. मकर संक्रांत जी आहे तर ती मराठी महिन्याप्रमाणे पौष महिन्यामध्ये येत असते. म्हणजे मार्गशीर्ष महिना संपून पौष महिना जो सुरू होतो तर या महिन्यामध्ये ही मकर संक्रांत येत असते. जास्त करून मकर संक्रांत ही 14 जानेवारीला येत असते, परंतु कधी कधी ती 13 जानेवारीला तर कधी ती 15 जानेवारीला येत असते. आता 2024 यावर्षी मकर संक्रांत ही सोमवारी 15 जानेवारी 2024ला आहे आणि मागच्या वर्षीसुद्धा संक्रांती जी होती तर ती 15 जानेवारीला होती. ग्रहाचा राजा सूर्य हा 14 जानेवारी 2024ला मध्यरात्री 2:42 धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल आणि उदय तिथीनुसार मकर संक्रांत ही 15 जानेवारीला असणार आहे. आता उदय तिथीनुसार म्हणजे जी तिथी सूर्याचं तोंड पाहते तर त्याला आपण उदय तिथी म्हणत असतो आणि कोणतीही तिथी एकादशी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर ती आपण उदय तिथीनुसारच पकडत असतो. त्याप्रमाणेच मकर संक्रांत जी आहे तर ती सुद्धा उदय तिथीनुसार 15 जानेवारीला आहे. आता ही संक्रांत कशावरती आहे, संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, संक्रांत कोणत्या दिशेने येत आहे, कोणत्या दिशेला पाहत आहे, तसेच या दिवशी आपण कोणती कामे करायला हवीत, तसेच कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.
रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजेच शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2 वाजून 42 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे तर तो असणार आहे सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत, म्हणजे हा पूर्ण दिवस हा शुभ आहे. या पूर्ण दिवसामध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. तसेच ज्या स्त्रिया वौसा घेतात तर त्या वौसा हा घेऊ शकतात. तुम्ही देवांना सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वौसू शकता. संक्रांत म्हणजे देवी जगदंबेचंच एक रूप आहे. वाहन घोडा असून उपवाहन जे आहे तर ते सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. ती चित्रान्न भक्षण करत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केले आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 15 आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. असं म्हटलं जातं की ज्या दिशेकडून संक्रांत आलेली आहे तर तेथील जनतेला, तेथील लोकांना सुखसमृद्धी प्राप्त होते. संक्रांतीचे फळ, मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील लोकांना सुख प्राप्त होईल. पर्वकाळात द्यायचे दान, नवे भांडे, तीळपात्र, अन्न, घोडा, भूमी, वस्त्र, गाईला घास, गूळ, तीळ तर इत्यादी यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. किंक्रांत म्हणजे काय, तर किंक्रांत म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच संक्रांतीची कर, ज्याला करीदिन असंही म्हटलं जातं. तर किंक्रांत 16 जानेवारी 2024ला मंगळवारी आहे. आता तुम्हाला कोणत्या गोष्टी या करायच्या आहेत, तर तुम्हाला दानधर्म करायचा आहे. या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला आपण जे जल अर्पण करतो तर यामध्ये तुम्हाला कुंकू, एक फूल तर हे सुद्धा टाकायचं आहे. सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. सुवासिनींना आपल्याला या दिवशी हळदी कुंकू द्यायचं आहे. आता वर्ज्य कामे काय आहेत, म्हणजे कोणत्या गोष्टी करू नयेत, तर दात घासणे, कटू बोलणे तुम्हाला या दिवशी टाळायचं आहे. त्याप्रमाणेच कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये, झाडे तोडू नका, गवत कापू नयेत, तुळशीपत्र तोडू नये, जनावरांचे दूध काढू नये.